मला की या जिल्ह्यामध्ये टक्केवारीचं राजकारण आम्हाला बंद करायचं आहे. मला कशासाठी यायचं या जिल्ह्यामध्ये? या जिल्ह्यातला जातीवाद संपवण्यासाठी, जातीय दोष संपवण्यासाठी आणि या जिल्ह्यातलं आमदारांचं काही टक्केवारीचं राजकारण आहे, काही गुत्तेदारांना पुढं करून त्यांच्याकडून टक्केवारी घेऊन त्याच गुत्तेदाराकडून कामं करायचे आणि जनतेला लुटायचं, जनतेचा पैसा लुटायचा. हा जो पायंडा गेल्या अनेक वर्षापासून जो पडला या जिल्ह्यामध्ये, तो पांडा तो बंद करण्याचं काम मला करायचं आहे. पत्रकार बांधव बोलत नाहीत, का बोलत नाहीत त्याच्याबद्दल मला माहीत नाही, परंतु कुणी लिहित नाही. आम्ही सातत्यानं आवाज उठवतोय की या जिल्ह्यामध्ये काही भाट गुत्तेदार आहेत की त्या त्या आमदाराला चि चिकटलेले आहेत, त्या त्या सत्ताधाऱ्यांना चिकटलेले आहेत आणि त्यांच्याकडून ते मलिदा खाऊ लागलेत आणि आमदारसुद्धा टक्केवारी घेऊन टक्केवारी घेऊन आपली टक्के पोळी भाजण्याचं काम आणि प्रचंड पैसा, हजारो कोटीची माया जमवण्याचं काम Beed जिल्ह्यातल्या काही निवडून आलेले लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे आणि ते मी नंतर पुराव्यानिशी देईल. हे बंद करण्यासाठी आम्हाला यायचं आहे. जातीय द्वेष बंद करायचा आहे, धार्मिक द्वेष बंद करायचा आहे आणि जे दरी पडलेले हजारो कोटीचे मालक आणि त्यांच्याकडं भीक मागणारे लोक, भिकारी आणि प्रचंड संपत्ती असणाऱ्या, ही जी दरी आपल्या जिल्ह्यात पडलेली आहे ती दरी संपवण्यासाठी आम्हाला राजकारणात यायचं आहे आणि आम्ही राजकारणात डंके की चोट पर येणार. आम्ही ज्यांना मदत केली ते आम्हाला मदत करायला तयार आहेत, ज्यांना मदत केली नाही ते सुद्धा आमच्याबरोबर या आम्हाला सोबत घ्यायला तयार आहेत. या गोष्टी सांगण्यासाठी मी आजची पत्रकार परिषद बोलवली होती आणि त्यामध्ये बहुजन विकास मोर्चाच्या वतीने ही आमची सामाजिक संघटना, ही काय राजकीय पक्ष नाही. कोण्या पक्षाकडून लढायचं आहे, कुठल्या पक्षाकडून लढायचं हे आम्ही ठरवू, परंतु या वेळेला आम्ही स्पर्धेत आहोत, शंभर टक्के स्पर्धेत आहोत आणि ज्या समाजा ज्या समाजाने ज्यांना आमदार, खासदार, मंत्री आजपर्यंत केलं त्यांची जिम्मेदारीसुद्धा आहे की आता त्या समाजातल्या लोकांना पुढं करून त्यांनाही खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी करण्याची त्यांची जिम्मेदारी आहे. एवढंच या प्रसंगी मला सांगायचं होतं. आपल्याला काय विचारायचं असेल तर आपण विचारा. काही नाही झालं, पण मला ऑफर होती, दोन्हीकडूनही ऑफर होती, पण असा करार वगैरे करणाऱ्यापैकी मी नाही. मी आणखी सांगतो की मला मुंडे साहेबापासून पवार साहेबापर्यंत मला ऑफर द्यायचे, पण मी त्या दोघांबरोबर कधीच करार केला नाही. पक्षाच्या त्या चिन्हावर लढणार, कारण आमचा पक्ष, आमच्याकडे काही पक्ष नाही, आमच्याकडे एक सामाजिक संघटन आहे आणि सामाजिक संघटन जो पक्ष आम्हाला उमेदवारी देण्यासाठी पुढे येईल त्याच्या पक्षा त्या पक्षाच्या चिन्हावर लढू.
गृहीत आपण धरू,
संबंध आहेत, माझे जे रिलेशन आहेत, मला जे लोकांनी गेली तीस पस्तीस वर्ष पाहिलं आहे ते मी लढणार आहे, कार्यकर्ता आहे आणि मी प्रत्येक समाजासाठी लढणारा माणूस आहे.
कारण पंकजाताईंना
जरांगे जरांगे पाटलाच्या या एवढ्या मोठ्या याच्यामध्ये सुद्धा मी ती भूमिका घेऊन काही मुद्द्यावरती मी जरांगे पाटलासोबत ल सोबत लढलो या जिल्ह्यामध्ये. जाती मला काही कुणाचं नाव घेऊन ते एखाद्या समाजाला भडकवायचं नाही, परंतु द्वेष या जिल्ह्यात चांगला नाही. मी मला रोज वेगवेगळ्या छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या समाजाचे फोन येत आहेत आणि ज्या समाजात समजा मराठा समाज आहे उदाहरण किंवा ओबीसी समाज आहे, मराठा समाजही म्हणतोय की ही ओबीसीच्या विरोधात आमची लढाई नाही आणि ओबीसी समाजही म्हणतोय मराठ्यांच्या विरोधात आमची लढाई नाही, आम्हाला गावामध्ये सर्वांना एकत्रित राहायचं आहे. आणि हे बोलत नाही कोणी. आमचं म्हणणं आहे की हे बोललं पाहिजे आणि जे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी खऱ्या अर्थानं हे पहिल्यांदा लोकांच्या समोर बोललं पाहिजे, कारण लोकांमध्ये घेऊन जाण्याचं काम लोकप्रतिनिधीनं केलं पाहिजे, त्याच्यासाठी त्यांना निवडून दिलं जात आहे. आमचं असं म्हणणं आहे की पवार साहेबांनी पुढाकार घ्यावा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी, त्यांनी नसेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी पुढाकार घ्यावा. आणि जे एकमेकावर चिखलफेक चालू आहे की हा आरक्षणाचा दुश्मन आहे, हा आरक्षण होऊ देऊ देत नाही किंवा ते ते सगळं या महाराष्ट्रात थांबवावं. तुमचं होईल, व्यक्तिगत फायदे होतील, परंतु ह्या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसांची जीवं जातील. अंबाजोगाई आणि केज मतदारसंघातल्या विकासाच्या कामावरती किंवा जे जे काय मुद्दे आहेत, अंबाजोगाई हा जिल्हा निर्मितीचा विषय आहे असतानासुद्धा माजलगावच्या अनेक लोकांनी सांगितले आम्हाला अंबाजोगाईमध्ये नको, ते बीडला गेले, पण मी त्या शिष्टमंडळात गेलो नाही, मी स्वतःहून गेलो नाही. की मी सांगितलं आहे अंबाजोगाई जसं मी मराठा समाजाचं आरक्षण म्हणालो की तो त्यांचा जीव जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तसा अंबाजोगाईकरांचा सुद्धा जिल्हा निर्मिती हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि तो जिल्हा निर् निर्माण झाला पाहिजे. मग ते बुटेनाथापासून वेगवेगळे जे विषय सांगितले त्या सगळ्या विषयाला मी तुमच्यासोबत आहे आणि मी आंदोलनात रस्त्यावर उतरणारा कार्यकर्ता आहे. आमची मशागत चालू आहे
चालू आहे.
आणि चांगल्या, मी म्हणालो आम्ही योग्य ट्रॅकवर आहोत, व्यवस्थितरित्या आहेत, वेगवेगळ्या समाजाच्या बैठका झालेल्या आहेत. अनेक
मतदारसंघामध्ये तर नाही दिसत नाही त्याच्या त्या पद्धतीचे.
आंबेजोगाईतल्या काही भागामध्ये नसेल याचा अर्थ सगळ्या मतदारसंघात नाही असं नाही.
महायुती किंवा महाविकास आघाडी या दोन्हीकडे जर जेव्हा पर्याय बंद होतील त्यावेळेस स्वतंत्र उभारणार आहेत का तुम्ही?
नाही, स्वतंत्र स्वतंत्र उभारणार नाही, परंतु ज्याला पाडायचं त्याला पाडणार.
उभारण्यावर ठाम.
मग ते सहा मतदारसंघ आहेत Beed जिल्ह्यात, मी आमच्याबरोबर धोकेबाजी चालणार नाही, आम्ही धोका देणार नाहीत कुणाला, पण उघडपणे सांगू की तुला मी पाडण्यासाठी यायलो
मग फक्त ते दोन मतदारसंघातच असेल का पाडापाडीचं की?
नाही. नाही, सहाची सहा मतदारसंघ मी आज अगोदर सांगितलं, सहा मतदारसंघ पाडापाडीचं नाही, पण निवडून कुणाला आणायचं ते आम्ही ठरवू, फक्त पाडण्यासाठी नाही.
विजयाचे शिलेदार.
पण ज्यांनी आम्हाला धोके दिले त्यांना निश्चित पाडू.